जंगलात राहून हरिण, सांबर अशा चपळ प्राण्यांची शिकार करणं बिबट्यासाठी त्रासदायक आणि कष्टाचं असतं. त्यामुळं त्या मानानं कुत्रे, मांजर अशा प्राण्यांची शिकार करणं बिबट्यासाठी सोपं असतं. त्यामुळं तो अशा प्राण्यांची शिकार करतो. त्यात जर एखादा बिबट्या जखमी झाला असेल किंवा थकला असेल तर त्याला इतर प्राण्यांच्या शिकारीपेक्षाही मनुष्य प्राण्याची शिकार करणं जास्त सोयीचं असतं. तसंच बिबट्या हा भित्रा प्राणी आहे. आपल्यापेक्षा उंची आणि आकारानं मोठ्या भक्ष्याची तो सहसा शिकार करत नाही. त्यामुळं चालत जाणाऱ्या किंवा उभ्या असलेल्या व्यक्तीवर बिबट्या हल्ला करत नाही. पण शेतात वाकून किंवा बसून काम करणारे शेतकरी, लहान मुलं यांच्यावर बिबट्या हल्ला करतो. एकदा का त्याला माणसाच्या शिकारीची सवय झाली की तो नरभक्षक होतो आणि मग फक्त माणसांची शिकार करतो. बिबट्यांना पकडणं हा लोकांच्या मते चांगला उपाय असतो, पण कधी कधी हा उपायच सर्वाधिक घातक असल्याचं वन्यजीव अभ्यासक सांगतात. एखाद्या वस्तीच्या शेजारी वर्षानुवर्ष एखादा बिबट्या राहत असतो. त्यानं त्या परिस्थितीशी जुळवून घेतलेलं असतं. त्याची तिथल्या लोकांशी एक प्रकारे मैत्रीच झालेली असते. भक्ष्य कुठे मिळतं, पाणी कुठे आहे, लपायच्या जागा कोणत्या, इतकंच नाही तर त्याला शेतकऱ्यांच्या जाण्या येण्याच्या वेळासुद्धा माहीत झालेल्या असतात. थोडक्यात तो माणसासोबत राहायला शिकलेला असतो. त्यामुळं अशा बिबट्यापासून माणसांना सहसा कोणताही धोका नसतो. एक प्रकारे तो निरुपद्रवीच असतो. पण अशा बिबट्यांच्या पावलांचे ठसे दिसले तरी माणसांमध्ये भीती पसरते. त्यामुळं वन विभागाकडं तक्रार करून अशा बिबट्यांना पकडून दिलं जातं. पण ज्याच्यापासून धोका नाही असा बिबट्या जेव्हा त्या क्षेत्रातून निघून जातो तेव्हा त्याची जागा दुसरा बिबट्या घेतो. त्याच्यासाठी ते ठिकाण, तिथली वस्ती पूर्णपणे नवीन असते. त्याला तिथल्या अधिवासाची सवय झालेली नसते. त्यामुळं असा बिबट्या हा माणसांवर हल्ला करण्याची शक्यता जास्त असते. बिबट्यांना जेरबंद करणं हा तात्पुरता उपाय झाला, पण यावर कायमस्वरूपी आणि लाँग टर्मचा पर्याय शोधणं गरजेचं आहे. बिबट्यांचे जे शाश्वत अधिवास आहेत तिथं परदेशी वनस्पती म्हणजेच गुलतुरा अर्थात घाणेरी, रानमारी, कॉस्मॉस, रानतुळस यांसारखी झुडपं, भोवरीसारख्या उपद्रवी पावसाळी वेली, वेडीबाभूळ यासारख्या वनस्पतींचे प्रचंड प्रमाणात राखीव जंगल परिसरात अतिक्रमण होत आहे. यामुळं रानससे, मुंगूस, उदमांजर, घोरपड अशा वन्यजीवांची शिकार मिळणं बिबट्यांना कठीण जात आहे. घाणेरीसारख्या काटेरी, रानमारी, रानतुळससारख्या उग्रवास असलेल्या आणि दाट वाढणाऱ्या अतिक्रमित उपद्रवी झुडपं आणि वेलींमुळं त्यांना शिकार शोधायला आणि शिकार दिसल्यास ती करायला अडचणी येतात. त्यामुळं सरकारनं दूरदृष्टी ठेवून आधी बिबट्यांच्या नैसर्गिक अधिवासातील निरुपयोगी आणि धोका ठरू पाहणाऱ्या वनस्पती नष्ट करणं गरजेचं आहे. तरच बिबट्यांचा मानवी वस्तीतला वावर कमी होऊ शकतो, असं गायकवाड यांनी सांगितलं.